आहो। तुम्हाला कळतंय का काय कळायला पाहिजे आपण जर असे गुपचुप राहिलो ना तर प्रेमाच्या माहेरची माणसं तिथे कान भरल्याशिवाय राहणार नाही अगं सगळं कळतंय मला बघा आणि आपलं घर आहे किती छोटस त्याच्यामध्ये सासूबाई मामनजी प्रेमा जर मुलांच कायमची इथे राहिली आणि तिने या घरावर दावा केलाच कायमची पिढा गळ्यात बांधून बसाल गो बाई खरंय तुझं म्हणणं पण मला सांग आपण तरी काय करणार त्याला सासूबाईंना हाताशी धरा आणि जे मी सांगतेय तसच करा ठीक आहे काय रे आ? आई काय सासूबाई भाऊजींचे मिळणारे सगळे पैसे आयतेच प्रेमाच्या पदात पडले आहेत ती तर मेली माझ्या मुळावरच आली हे तर काहीच नाही तिने जर या घरावर दावा केला आणि आपल्याला हे घर विकून आपल्याला अर्धे पैसे जर तिला द्यायची वेळ आली तर आपण सगळे रस्त्यावर येऊ की नाही मी असं होऊ देणार नाही काय करणार तुम्ही जे काही करायचंय केल ते केलं पाहिजे घराबाहेर काढा तिला हे बघा काय करायचं असेल ते तुम्हीच करा एकदा एकदा काढा या एक घरातून ससुबाई मी सांगते तुम्हाला लता हे लता अग चल लवकर उशीर होतो आलेच आहो तुम्ही माझा नेकलेस कुठे ठेवलात का मी, मी कशाला ठेवू कुठे दिसतच नाहीये हो काय अगं शोध इकडेच कुठेतरी सापडेल आहो सगळीकडे शोधलं पण कुठेही मिळत नाहीये काय झालं अहो आई तुम्ही माझा नेकलेस पाहिलात का हो अगो तुझा नेकलेस मी कशाला बघते मिळतच नाहीये कुठे मिळत नाही काय सांगतेस कुठेतरी विसरली असेल तू स्वयंपाकघरात बघ नाही तर बाथरूम मध्ये बघ अहो सगळीकडे बघितलं बघितलं पण कुठेच मिळत नाहीये आई तुमच्या कपाटात कपाटात माझ्या तुला संशय येत असेल तर बघ बाई एवढा हार कुठे गेला बाई नाही बाई कुठेच सापडत नाहीये हवं बाई म्हणजे पाय फुटले काय त्याला घराबाहेर जायला प्रेमा तुझ्या बॅगेत पाहू दे मला जरा माझ्या दादा यांचा अग त्याच्या मनात शंका आहे तर बघू दे त्याला बॅग उघड ती बॅग बघ त्याच्यात हे काय नाही म्हणत होतीस ना हा काय हा तुझ्या बॅगेत इथे हार कसा आला सांग माझ्या बॅगेत मला मला खरंच माहिती नाही मित्र मित्र हा नेकलेस याच्या आधी कधी पाहिलाही नव्हता अग चांदळणी माझ्या पोराला जाऊन चार दिवस झाले नाही तर हे गुण उधळतेस होय अग त्याचे सगळे पैसे घशात घातलेस माझ्या पोराचं डबल लुबाड आता हे लुबाडायला बघतेस नारी तुझ्या चारित्र्याची आज ही परीक्षा गुन्हेगार कोण आणि कोण भोगी शिक्षा नारी तुझ्या चारित्र्याची आज ही परीक्षा गुन्हेगार कोण आणि कोण भोगी शिक्षा शोभेल जसर घरमाला आज अशी वाग शोभेल जसर धर्माला आज अशी वाग नारी तुझा जन्म हा एक योगा योगा नारी तुझा जन्म हा एक <laughs> प्रेमा ह गेली कुठे सोनबाई आता ती तुम्हाला कधीच दिसणार नाही का चोरटी मेली आम्ही कुठे अहो लताचा नेकलेस चोरला तिनं म्हणून मी तिला हाताला धरून घराबाहेर काढली जो स्वतःच्या खोट्या प्रतिष्ठेसाठी आणि फाजी लाडापोटी पोटी पोटच्या पोराला गमावून बसलीस आणि आता आता खोटे नाटे आरोप करून एका सचिल स्त्रीची विटंबना करतेस ठेव इतिहासात ज्या ज्या वेळा सचिल स्त्रीची विटंबना झाली त्या त्या वेळेला विनाशाची वाटचाल सुरू झाली म्हणजे द्रौपदीचा वस्त्र किंवा सीतेला द्यावी लागलेली अगदी परीक्षा खूप झाला तुझा तमाशा आजवर खूप ऐकून घेतला तू या घरात आलीस आणि तुझ्या श्रीमंती तोऱ्या पुढे मी माझं स्वतःच अस्तित्व गमावून बसलो मूक होऊन सर पाहत बसलो पण आता आता गप्प नाही बसणार आता गप्प बसलो तर तो, तो देव मला कधी क्षमा करणार नाही अगं देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं तिला सून म्हणून तू या घरात आणस ना कायद्याने या घरावर तुमचा जेवढा हक्क आहे तेवढा तिचा सुद्धा हक्क आहे मी तिला या घरात परत घेऊन येणार प्रेमा कुणी काय म्हणू मला पूर्ण विश्वास आहे की माझी बहीण गंगेच्या प्रवाहासारखी पवित्र आणि निर्मळ आहे तिच्यावर कोणीही कितीही चिखलफेक केली तरी तिच्या चारित्र्यावर डाग पडणार नाही उलट चिखलफेक करणाऱ्याचेच हात चिखलाने बरभटलेले दिसून येते माणसाच्या आयुष्यात नको ते घडत चा हा दैवाचाच खेळ पण हे सगळं माझ्याच बाबतीत का व्हावं प्रेमा अग भाऊ आहे मी तुझा वेळ कशीही येऊ हो। अगदी खंबीरपणे पाठीशी वार आहे मी तुझ्या आणि एक गोष्ट लक्षात ठेव प्रेमा वेलीच्या भारान झाड कधीच वाकून जात नाही तुला कधीही कशाचीही कमतरता पडू देणार नाही मी दादा माझ्यासारख्या दुर्दैवी बहिणीचं भार तुझ्यावरच का तुम्ही सोनबाई कुठे मी तुला माघारी घेऊन जायला आलो अग ज्याने तुला घराबाहेर काढलं ना त्या घरावर इतका त्यावर मला माहिती आहे माझ्यावर झालेले अन्यायाच दुःख तुम्हाला झालेलं आहे म्हणून तुम्ही मला माघारी न्यायला आला पण आता त्या विषाची परीक्षा पुन्हा नको तुला माना न जगता यावं यासाठी मी वाटेल ते करायला तयार जोपर्यंत तुला न्याय म्हणत नाही माझ्या मुलाचं भविष्य घडवण्यासाठी मी आता माझ्या दैवाशी झुंजायचं ठरवलंय आता मी निर्धार केलाय मी स्वाभिमानाने स्वतःच्या पायावर उभी राही प्रेमा पण मी तुझ्या पाठीशी असताना तुला असा वेगळा विचार करण्याची गरजच काय दादा मला तुझी माया हवी मदत नको आणि मामनजी मला फक्त तुमचा आशीर्वाद हवं परमेश्वर तुझ्या पाठीशी तो तुला काही कमी पडू देणार दुर्दैवी सुनीला तुमच्या मायेचा आधार हवाच आहे नमस्कार बसा नमस्कार। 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 नमस्कार।

मी माझ्या कामासाठी तुम्हाला विचारलं होतं त्याच काय झालं हल्ली कामं मिळत आहेत कुठे तरी सुद्धा विचारेल तुमच्यासाठी मिळालं तर उपकार होतील हे बघ प्रेमा वेगळं राहणं मला मला अजिबात आवडलेलं नाहीये अगं आमच्या बरोबर तू राहिली असती तर काही बिघडलं असतं का भाऊजींच्या प्रॉव्हिडंट फंडाचे जे पैसे आले ते आपण फिक्स डिपॉझिटला टाकले असते आणि त्याच्या व्याजातून जे पैसे आले असते त्यातून तुझ्या मुलांचं शिक्षण मुलीचं लग्न वगैरे करता आलं असत ठीक आहे आता तू जो वेगळा राहण्याचा निर्णय घेतला आहेस त्या निर्णयाच्या आड मी येणार नाही पण रेमा खरं सांगतो यापुढे आयुष्यात तुला कधीही माझ्या मदतीची गरज वाटली तर माझ्याकडे मदत मागायला संकोच करू नकोस अरे बहिणीने भावाकडे चार दिवस ते म्हणून त्यातच जिव्हाळा राहतो मी तुझ्याकडे कायमची राहिले तर माझी आणि माझ्या दोन्ही मुलांची जबाबदारी तुझ्यावर पडेल तू ती कर्तव्य म्हणून स्वीकारशील पण पन... त्यामुळे माझं काय नुकसान होईल दादा तू मला मदत करशील आधार देशील पण त्यामुळे मी जन्मभराच्या हातपाय असूनही लुळी पंगळे होईल नाही दादा मला माझ्या पायावर उभं राहते स्वाभिमानाने प्रेमा प्रेमा तुझ्यासारखी बहीण मला लाभली याचा मला मला खरंच अभिमान वाटतो प्रेमा विश्वास लवकर आलास पण शाळा सुटेला अजून बराच वेळ आहे मी येणारच होते याला न्यायला हो सरांनी त्याला घरी पाठवलंय किती महिने झाले तुम्ही फी भरली नाही लवकर फी भरून टाका आमच्या डोक्याला ताप काढण्याशिवाय लोकांची पुन्हा डाव स्वप्न तुझ का तुझ्याशी असैरी भाव मांडीला हा फिरून पुन्हा संसाराचा डाव स्वप्न तुझ का तुझ्याशी असैरी व्हावर सोसणार अजून किती व्हाया मना जोग सोसणार अजून किती व्हाया मना जोग नारी तुझा जन्म हा एक योगा योगा सावंत कामासाठी विचारलं होतं त्याचं काय झालं घर खर्च मुलांची फी यासाठी मला खरंच कामाची गरज आहे प्रेमाताई मी तुमच्यासाठी चौकशी केली तुम्हाला गार्मेंट फॅक्टरीत चालेल का चालेल ना मग तुम्ही चलात माझ्या बरोबर मी ज्या फॅक्टरीत काम करते ना तिथे तुम्हालाही काम मिळेल नक्की सावंत मॅडम काम करतात ना आज आलं नाहीत त्या मला मालकाना आपण भेटू शकता नमस्कार साहेब नमस्कार या बसा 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 साहेब मला सावंतबाई मी कामासाठी या आधी कामाचा काही अनुभव आहे का नाही मी घरीच शिलाई काम करत होते ठीक आत येऊ येस सर छाया यांना कामाचा अनुभव नाही त्यांना काम द्या जरा समजावून सांगा का करतील त्या हो ले, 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 ले पिल्लू आता तुम्ही खेळायचं हा आईला आईला काम करायचंय बरं का हा <laughs> म्हणजे बसा ना मी चहा करते विशू कुठे दिसत नाही तो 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 शाळेत गेले तुझ कसं चाललंय ते मुद्दाम पाहायला आलो आपल्या आशीर्वाद आहेत मामनची आशीर्वाद नुसता कोरडा तुला काही मदत करावी तर तेही बळ माझ्या हातात नाही तुझ्यासारखी सुसंस्कृत चालस कर्तबगार मुलगी सोन म्हणून घरात आली पण घरच्यांना इतक्या वर्षात तुझ्यातला चांगूपणा कधी दिसलाच नाही त्यानं तुझ्याकडून हवा होता फक्त लक्ष्मीचा खणखणाट त्यासाठी त्याने सतत तुझा मानसिक छळ केला तरीही तू त्याला कधी उलटून बोलली नाहीस तू किचू नाही केलंस कुठून कुठून आणलंस एवढं मानसिक पण काहीतर बघ पुरुषासारखा पुरुष असून चंडासारखं सगळं उघड्या डोळ्याने पाहत बसून जाऊ दे आपल्या आयुष्यात कधीतरी चांगले दिवस येते या आयुष्यावर जगत राहायचं गेला दिवस मागे टाकत खरच खरंच मोठ्या धीराची आईस पोरी तू

ไม่เล่าตัวดูดูดูอะไรนะกวางโอ้เดี๋ยวไปกันเดี๋ยวไปกันเดี๋ยวไปเดี๋ยวมาตัวนี้ไอ้เย็นอะไรก็ไอ้ก็อยู่นู่นกวางเดี๋ยวไปกันจะไปกันแล้วโอ้อาชีพอะไรจะไหนโอ้โอ้ मामाजी म्हणजे माम काय झालं हो तुम्हाला ये पुढे तुझीच वाट बघत होता अग ज्या घरात ग्रहलक्ष्मीला लाथडलं जात तिचा अपमान केला जातो घर राहत नाही तो राहतो फक्त पोकळ असा त्याचा विनाश अटळ असतो बर अटळ असतो मामंजी, मामंजी तुम्ही आराम करा मला बोलू दे बोलू दे मोठ्या अट्ठा असा चांगल्या घरातली सुसंस्कृत वातावरणातली ग्रहलक्ष्मी या घरात सोन म्हणून वाटलं होत गरीबा घरची गरीबा घरची म्हणून थोडे दिवस तुझं उद्धार होईल सगळं सुराईत होई पण नाही या घरातल्या तुझी कधी कदरच किती नाही तुझ्या तुझा मनाची श्रीमंती यांना कधी कळली कर उलट खोटा तुला या घरात बाहेर काढली करा अपराधी मी आहे तुझा मी <laughs> मी आणली आट्टा तर तुला या घरात बाप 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 कर पुरी मला नाही बाबाजी तुम्ही तुम्ही असं स्वतःला दोष देऊ नका तुमच्यामुळे मला वडिलांचं छत्र

अजूनही संपलेला नाही अरे आ... काय रे बाबा रात्रीच्या वेळी दुसऱ्याच्या घरी येण्याची ही वेळ आहे का ए शानपणा करू नको कुत्र्यासारखा फारफाटत देईन दोन महिन्यांसाठी पन्नास हजार रुपये घेतले होते दहा महिने झाले अजून दिले नाही व्याज तर नाहीच नाही मुद्दल पण नाही अरे काय रे तुझी सर्व चौकशी झाली समजलं का हा कोणाकडे दहा कोणाकडे केलं वीस कुणाकेल तीस हजार कुणा रुपये घेतले तू काय केलेस काय केले तू जुगारा थांलास ना जुगारा थांबलास ना कर्ज बाजारून झाला मी वाटेल करी ना जाऊन शेटल सांग मी उद्या येतो म्हणून सोडे हे बघ पोलिसात मी तुमची कोणाकडे करतो तू अ पोलिसाची वाटचा आमच्याकडे करतो कर आठव दारा आठव पोलिसांनी पकडलेलं तेव्हा कुणी सोडवलं रे कुणी सोडवलं माझ्या शेट्टीत ना माझ्या शेट्टीत सोडवलं जास्त काय ना नमस्ते आपण एवढ्या रात्री माझ्या घरी जय जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण वडी साई आपला काम सब राय पण पैसा काय बोला माझी बायको गेली माहेरी पैसे आणायला हो तुम्हाला से माहिती का म्हणजे माझी आई म्हणजे माझं घर म्हणजे म्हणजे माझी खोली तुम्हाला मी खोल... खोली काय खोली काय खोली कागज कागद पेठ करणार आहे તમને પૈસા હમરા પૈસા સુધી અમો ક્યાં કરુમકો થોડો ક્યાં કરતા संध्या अगं विश्वास उठव वाजलेत किती